Hello everyone, I am Dr. Priyanka Mankar. I am working as an intensivist and ICU in charge. Just first, working as an intensivist and ICU in charge in Inamdar Hospital. आज उद्या जो महिला दिन आहे त्यानिमित्ताने काही मेसेज देण्या मला तुम्हाला काही मेसेज द्यावा असं वाटतो आहे. तो म्हणजे आपल्याला ॲज अ फिमेल आपण लाईफमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रिस्पॉन्सिबिलिटी हँडल करतो. म्हणजे एक तर घरामध्ये वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी असते, आपल्या जॉबमध्ये वेगळी असते. यामध्ये कधी कधी असं होतं की आपल्याला थोडं कन्फ्युजन होतं, कुठे कोणाकडे जास्त फोकस करायचं. पण दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे आपल्या मेंटल हेल्थसाठी. म्हणजे जर आपण फक्त घरावर कॉन्सन्ट्रेट केलं आणि स्वतःचे जे काही स्वप्न आहे त्याच्यावर कॉम्प्रोमाइज केलं तर मेंटली आपल्याला ते सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही. आणि जरी आपण घरासाठी सर्व काही करतोय, पण मनातल्या मनात आपल्या काही इच्छा आहे ज्या आपल्याला करायच्या आहेत ते आपण करत नाही आहे, तर ते आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी आपल्याला जे काही वाटतं आहे दोन्ही बॅलन्स करून, घर आणि आपलं काही जॉब असेल ते मॅनेज, दोन्ही बॅलन्स करून आपण ते करायला पाहिजे. ते ते केल्याने आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल, मनामध्ये एक आपण काहीतरी करतो याची भावना निर्माण होईल आणि आपलं लाईफ तेवढं आनंदी होऊ शकतं. आता मी जसं क्रिटिकल केअरमध्ये काम करते, तर आपल्याला म्हणजे माझ्या करिअरमध्ये डेली डे टू डे लाईफमध्ये मी लाईफ आणि डेथ दोन्ही सिच्युएशन्स बघत असते. काही वेळा अशाही असतात की दिवस खराब असतो, एखादा पेशंट आपल्याला जो वाटतो की बरा झाला पाहिजे, रिकवर झाला पाहिजे, घरी गेला पाहिजे चालत, तो होत नाही. मग त्यावेळी कधी कधी इमोशनल स्ट्रेस वाटतो, पण त्यावेळी पण म्हणजे आपल्याला स्वतःला सावरता आलं पाहिजे त्यातनं. म्हणजे एक दिवस असा वाटतो, पण जो पेशंट खूप क्रिटिकल होता त्याला आपण बरं केलं, त्याच्यातनं मिळणारा जो सॅटिस्फॅक्शन आहे, आनंद आहे, तो एक वेगळ्याच लेवलचा असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे घर आणि हॉस्पिटल ह्या दोन्ही गोष्टी अशा बॅलन्स केल्या. कधी कधी मलाही असं वाटतं की घराकडे माझं थोडं दुर्लक्ष होतं आहे, पण जेव्हा असं होतं की मी म्हणजे एखादी चांगली गोष्ट अचीव करते, एखादा पेशंट खूप क्रिटिकल आहे, तो मी बरा केला, माझ्या उपचारांमुळे त्याला काहीतरी मदत झाली, तर मग त्यातलं जे सॅटिस्फॅक्शन असतं ते म्हणजे लाईफ टाईमसाठी आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे मेंटल सॅटिस्फॅक्शनसाठी. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की घरासोबतच सर्व महिलांनी बाकी आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून जॉबसुद्धा करायला पाहिजे आणि आपली स्वप्न पूर्ण करायला पाहिजे.